नमस्कार मित्र हो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. तर आज आपण पाहणार आहोत महावाचन उत्सव 2024. पुस्तकाचे नाव आहे chava. या कादंबरीवरती मराठी सारांश लेखन. लेखक आहे शिवाजी सावंत. chava हे शिवाजी सावंत लिखित ऐतिहासिक कादंबरी असून ते मराठा साम्राज्याचे शूर योद्धा संभाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे ज्येष्ठ पुत्र संभाजी महाराज हे एक अत्यंत शूर, धाडसी आणि कुशल योद्धा होते. chava ही कादंबरी त्यांच्या या गुणांची आणि त्यांच्यावरील संकटांची एक सजीव रोचक कहाणी आहे. कादंबरीची सुरुवात शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतरच्या परिस्थितीने होते. शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर राज्याचा संरक्षणाची संपूर्ण जबाबदारी संभाजी महाराजांवर येते. परंतु त्यांची ही वाटचाल अगदी सोपी नव्हती. शत्रूंच्या आक्रमणांचा सामना करताना त्यांना राजघराण्यातील अंतर्गत संघर्षांनाही तोंड द्यावे लागले. संभाजी महाराजांचे वडील शिवाजी महाराज यांनी उभा केलेला स्वराज्य त्यांच्यासाठी एक मोठे आव्हान होते. संभाजी महाराजांना स्वतःला सिद्ध करून स्वराज्याला नवे स्वरूप द्यायचे होते. कादंबरीच्या माध्यमातून संभाजी महाराजांचे बालपण, त्यांचे शिक्षण, त्यांची वीरता, राजकीय कौशल्य आणि मराठा साम्राज्याच्या विस्तारासाठी त्यांनी केलेल्या युद्धाची रोचक मांडणी लेखकांनी केली आहे.
त्यांचा स्वभाव तडफदार, धाडसी आणि न्यायप्रिय होता. त्यामुळे ते नेहमीच लोकांच्या हृदयात chava म्हणून ओळखले जात. त्यांचे बालपण राजघराण्यात गेले, जिथे त्यांना युद्धकलेसह विविध कला शिकवल्या गेल्या. परंतु राजकारणातील विश्वासघात आणि कटकारस्थानांनी त्यांचे जीवन अवघड केले. संभाजी महाराजांच्या जीवनातील सर्वात मोठे आव्हान होते मुघल बादशाह औरंगजेब याच्याशी लढणे. औरंगजेबाने मराठा साम्राज्याचा संपूर्ण विनाश करण्याचे ठरवले होते. त्याने मराठ्यांवर अनेक आक्रमणे केली, पण संभाजी महाराजांनी ती शौर्याने परतवून लावली. कादंबरीत संभाजी महाराजांच्या शौर्याची, त्यागाची आणि त्यांच्या कर्तृत्वाची थक्क करणारे चित्रण केलेले आहे. युद्धातल्या पराक्रमाबरोबरच त्यांची धोरणी बुद्धी आणि राष्ट्रप्रेम देखील प्रभावशाली आहे. त्यांनी कधीही आपला धर्म आणि आपली मातृभूमी सोडली नाही. त्यांनी आपल्या स्वराज्यासाठी प्राणांची आहुती दिली. त्यांना अत्यंत क्रूरतेने औरंगजेबाच्या कैदेत ठेवले गेले आणि त्यानंतर अनेक शारीरिक अत्याचारांना तोंड द्यावे लागले. मात्र त्यांनी आपली वीरता आणि स्वाभिमान अखेरपर्यंत जपला.
छावा कादंबरी संभाजी महाराजांच्या बलिदानाचे आणि त्यागाचे जिवंत दर्शन घडवते. त्यांच्या जीवनातील प्रत्येक प्रसंग ही एक प्रेरणा आहे. त्यांची कर्तबगारी आणि देशभक्ती मराठी मनात एक अमर स्थान मिळवते. लेखक शिवाजी सावंत यांनी अतिशय सखोल संशोधन करून संभाजी महाराजांचे जीवन आणि त्यांच्या संघर्षाचे तपशीलवार वर्णन केले आहे. त्यांनी केवळ संभाजी महाराजांच्या युद्धकलेवरच नव्हे, तर त्यांच्या मानसिक आणि भावनिक संघर्षावर देखील प्रकाश टाकला आहे. छावा ही केवळ एक ऐतिहासिक कादंबरी नाही, तर ती एक प्रेरणादायी कथा आहे, जी प्रत्येकाला स्वराज्यासाठी आणि स्वाभिमानासाठी कसे लढावे हे शिकवते. धन्यवाद. अशाच प्रकारची तुम्हाला कोणत्या विषयाची माहिती हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.